तर पहा मित्रांनो, आता बनवलेले मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत मिसळ पाव. तर पहा, यावरती आम्ही पुन्हा थोडी तरी टाकणार आहोत. तर मित्रांनो, हे मिसळ पाव कसे बनवायचे तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, मिसळ बनवण्यासाठी आम्ही घेतलेला आहे खडा मसाला आणि हा खडा मसाला आपल्याला तेलामध्ये थोडा तळून घ्यायचा आहे. तर अर्धा चमचा आम्ही तेल घेतलेला आहे आणि या अर्ध्या चमचा तेलामध्ये आपण हा मसाला भाजून घेणार आहोत. आम्ही घेतलेले आहे 2 कांदे आणि ते 2 कांदे आपल्याला एकदम बारीक असे चिरून घ्यायचे आहे. तर मिसळ बनवण्यासाठी आम्ही येथे खोबरं चिरून घेतलेलं आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, थोडंसं आलं चिरून घेतलेलं आहे आणि लसूण आहे आणि यामध्ये हिंग आहे. तर कढईमध्ये आपण कांदा चिरून घेतलेला आहे, तर तो आता आपण थोडा भाजून घेऊ.
तर आता कांदा 1 ते 2 मिनिट तळून झालेला आहे.
तर यामध्ये आपण आता लसूण तळून घेणार आहोत आणि आलंसुद्धा त्यामध्ये लगेच टाकायचं आहे. तर खोबरंसुद्धा लगेच टाकायचं आहे तळण्यासाठी आणि टोमॅटो लगेच टाकायचे आहे.
आणि मित्रांनो, आपल्याला हे आता सगळं तळून घ्यायचं आहे एकत्रित.
आणि यामध्ये थोडीशी हिंग पावडर टाकायची आहे. तर एवढी हिंग पावडर आम्ही घेतलेली आहे.
तर पहा मित्रांनो, असं लालसर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे, कांदा, टोमॅटो आणि खोबरं. तर हे एकत्रित तळून झालेलं आहे लालसर आणि हे आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत आम्ही. मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. आणि आता तेवढा हा खडा मसाला तळून ठेवलेला तर तो त्यामध्ये टाकून द्या, म्हणजे मग आपलं मिश्रण हे तयार होईल. तर आता हे घेतलेले मोहरी.
तर आपला लसूण आणि मोहरी तळून होईपर्यंत आपण मटकी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. एवढी मटकी घेतलेली आहे. तर हे वाटाणे आम्ही ओले घेतलेले आहेत आणि ते आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. ते एका वाटीमध्ये आपल्याला घ्यायचे आहेत मसाले आणि हा घेतलेला आहे कांदा लसूण मसाला.
आणि हा घेतलेला आहे मटकी मिसळ मसाला.
तर हा घेतलेला आहे स्पेशल मिसळ मसाला.
तर पहा मित्रांनो, आधीचा होता मटकी मसाला, मटकी मिसळ मसाला आणि हा स्पेशल आपल्याला मिसळ मसाला घेतलेला आहे. आणि आता घ्यायचे हळद पावडर
आणि ही घेतलेली आहे आम्ही मिरची पावडर आणि त्यामध्ये टाकायची आहे कोथिंबीर आणि हे मसाले व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. आणि यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे.
तर थोडंसंच पाणी यामध्ये आम्ही घेतलेलं आहे. आणि आपण हे तळून घेतलेले मसाले आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत आणि ते आता यामध्येच मिक्स करायचे आहेत.
तर आता हे व्यवस्थित तळून झालेले आहे, त्यामध्ये टाकायचे आहे आपल्याला मटकी आणि ही मटकीसुद्धा आपल्याला तळून घ्यायची आहे. आणि नंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे मीठ. तर बारीक मीठ आम्ही घेतलेलं आहे.
तर एवढं बारीक मीठ घेतलेलं आहे.
तर 2 ते 3 मिनिटं आपले तळून झालेले आहे आणि यामध्ये आपल्याला आता पाणी ओतायचं आहे.
तर पहा मित्रांनो, आता एवढं पाणी ठेवलेलं आहे. तर आता उकळी आलेली आहे. तर आता बराच वेळ शिजवून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो 10 ते 15 मिनिटं आपलं मिसळ शिजवून झालेली आहे आणि खूप छान अशी तरीसुद्धा आलेली आहे. तर आपण पाहू शकता खूप छान अशी तरी आलेली आहे, एकदम झणझणीत अशी लाल भडक तरी आलेली आहे.
आणि मित्रांनो आता आमची मिसळ आता तयार करून झालेली आहे. तर आता लगेच ताव मारायचा आहे मिसळवरती.
आणि मिसळवरती ताव मारण्यासाठी आपण आता लगेच वाटीमध्ये रस्सा काढून घेणार आहोत.
तर आता तोंडाला एकदम पाणी सुटलंय, तर खूप छान असा वास येतोय. आणि आता मस्तपैकी असा ताव मारणार आहोत मिसळवरती. तर पावसुद्धा घेऊन आलेलो आहे.
तर आम्ही आणलेली आहे बारीक शेव आणि ही बारीक शेव आता आपण आपल्याला वाटीमध्ये टाकायची आहे थोडी थोडी.
तर पहा असे आपल्याला शेव घ्यायचे आहे मिसळीसाठी, बारीक शेव वापरायचे आहे. तर आता आपली मिसळ तयार झालेली आहे. तर पहा शेव टाकलेली आहे आता.
आणि रस्सा आपण आता गरमच ठेवणार आहोत चुलीवरती आणि त्यासाठी आता लागणार आहे कांदा.
आणि त्यावरती आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर यावरती थोडीशी तरी घ्यायची आहे.
तर वरून फक्त तर्री मारायची आहे. आणि पहा आता तयार झालेली आपली मिसळ.
आणि आम्ही आणलेले आहेत एकदम ताजे ताजे असे मस्त पाव. तर मित्रांनो मस्तपैकी आपण असा ताव मारणार आहोत आता मिसळीवरती.
तर चला लवकर ताव मारा आणि आपल्या मित्रांना पण सांगा की कशी झालेली आजची तर्रीवाली आणि चमचमीत मिसळ ते.
तर एकदम झणझणीत असे आणि मस्त मिसळ झालेली आहे आपली.
तर अशा प्रकारे मित्रांनो आज आम्ही मिसळपाव बनवलेले आहे आणि ती सुद्धा एकदम खूप भारी झालेली आहे, एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी मिसळपाव रेसिपी झालेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया अशीच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.